येस, हे बघा, आवाजावरनं कळतं ना की आपलं तेल चांगलं तापलेलं. आता 5 मिनटं झाले, तर आता आपण पाहूयात कशा पद्धतीने आपली. येस, नमस्कार मित्रमैत्रिणींनो, घरची चव पल्लवी सोबतच्या एका नवीन व्हिडिओमध्ये आज तुमचं पुन्हा स्वागत आहे. तर आज आपण इथे बघतोय ही कोथिंबीर आहे. तर तुम्ही बरेचदा पाहिलं असेल kothambirchi vadi करतोय आपण किंवा kothambirchi bhaji किंवा नुसतीच भाजीमध्ये आपण वापरतो. तर आज जे आपण करणार आहोत ही kothambirchi bhaji करणार आहोत. हो, कोथिंबीर आता या दिवसांमध्ये खूप इझिली अवेलेबल असते आणि फ्रेश असते आणि बरेचदा आपली खूप सारी वाया जाते. तर कधी कधी काय करायचं आपण, त्याच्याऐवजी भाजी करायची. या दिवसांमध्ये भाजी खूप छान आणि ह्याची टेस्ट पण खूप छान लागते. तर आज आपण करणार आहोत kothambirchi bhaji. तर त्याच्या प्रथम मी कोथिंबीर पूर्ण देठासकट बरेचसे म्हणजे जे कवळे देठ आहेत त्याच्या सकट मी निवडून घेतलेली आहे. त्याला स्वच्छ मिठाच्या पाण्यामध्ये धुवून घेतलेली आहे आणि आता आपण ह्याला एक जाडसर थोडीशी चिरून घेणार आहोत. चिरून घेतल्यानंतर पुढची प्रोसेस मी तुम्हाला सांगते. आणि ह्याला अगदी 10 ते 15 मिनिटं लागतात ही भाजी बनवायला आणि एकदम उत्कृष्ट लागते. सुरू करूयात आपण kothambirchi bhaji माझ्यासोबत. kothambirchi bhaji करण्यासाठी आपल्याला जे साहित्य लागते ते म्हणजे कांदा, हिरवी मिरची, लसूण खूप सारा, जेवढा तुम्हाला घेता येईल तेवढा तुम्ही घ्या. आणि मेन जे आहे त्याच्यामध्ये लागते बेसन, 2 ते 3 चमचे बेसन लागते आपल्याला. तर हे इन्ग्रेडियंट्स आपल्याला लागतात. तर आता मी कांदा जाडसर चिरून घेणार आहे, आपल्या मशीनमध्ये करणार आहे. 2 मिनिटात आपलं पटापट कापून घ्यायचं आहे आपल्याला. आणि त्याचबरोबर मी मिरचीसुद्धा हे इझिली अवेलेबल असतं आपल्या घरामध्ये, तर आपण आता ह्याचा वापर करणार आहोत. तर ऑलरेडी कांदे इथे, तर आपण थोडेसे जाडसर पीसेस करून घेतोय कांद्याचे आणि तेच आपण आपल्या चॉपरमध्ये टाकणार आहोत. तर आपल्याला जेवढा कांदा आवडेल, ही ऑलमोस्ट म्हणजे तुमच्या चवीनुसार, तुम्हाला कांदा जास्त आवडतो तर तुम्ही जास्त टाकू शकता, तुम्हाला कमी आवडतो तर कमी टाकू शकता. तिखट पण तशाच पद्धतीने आपल्याला टाकायचं आहे. मी आमच्या घरामध्ये सगळ्यांना तिखट खूप आवडतं, तर मिरच्या भरपूर घेतलेल्या आहेत मी, तुम्ही त्या हिशोबाने घ्या. आणि लसूणसुद्धा तशाच पद्धतीने अंदाजेच घ्यायचे, म्हणजे तुम्ही आता साधारण ती 1 ते 1.5 गड्डी घेतलेली आहे कोथिंबीरची, निवडून वगैरे ती ऑलमोस्ट बरीचशी कमी झालेली आहे. तर त्या हिशोबाने तुम्ही पण अंदाजेने घ्या, पण अप्रॉक्सिमेटली एका गड्डीला मी म्हणू शकते तुम्हाला 4 ते 5 मिरच्या हवेत आणि 10 ते 12 पाकळ्या आपल्या लसणाच्या आपल्याला घ्यायच्या.
तर आता आपण पहिला कांदा टाकून घेतोय ह्याच्यामध्ये आणि आपण आता चॉप करून घेतोय आणि त्याच्याच बरोबर आपण मिरच्यांचे थोडे जाडसर तुकडे करणार आहोत. तर एक प्रकारचं झटकीपट काम होण्यासारखं आहे. घाईमध्ये जर का स्वयंपाक करायचा आहे तर हा बेस्ट ऑप्शन आहे की सगळे एकत्र टाकून द्या. इनफॅक्ट मी लसूणही टाकायचा विचार करत होते, पण लसूण माझा खूप छोटा छोटा आहे. पण जर का मोठे लसूण असतील तुमच्याकडे, लसूणच्या पाकळ्या, तर तुम्ही नक्कीच ते सुद्धा ह्याच्यामध्येच टाकून चॉप करू शकता. तर आता आपण ह्याचे जेवढा करता येईल आपल्याला तेवढा आपल्याला छानपैकी त्याला चॉप करून घ्यायचंय. साधारण आता माझा चॉप झालेला आहे चांगला कांदा दिसतोय मला. तुम्हाला पण थोडासा अंदाज आलाच असेल की आपल्या ह्याच्यात येस बऱ्यापैकी झालेला आहे. तर अशा पद्धतीने आपलं कांदा मिरची छानपैकी छान बारीक चॉप झालेलं आहे. म्हणजे बारीक म्हणजे एकदम बारीक नाही, थोडंसं जाडसरच, पण छानपैकी झालेलं आहे. हे आपल्याला नको आहे. तर आता आपण लसूण ठेचून घेणार आहोत, किंवा तुम्हाला जर का चॉप करून टाकायचं तर तुम्ही चॉप करून पण टाकू शकता, पण मी ठेचून घेतेय. तर आता आपण लसूण छानपैकी ठेचून घेणार आहोत. उडतंय <laughs> जरासं झाकायचंय, जाडसर जरा छानपैकी त्याचा फ्लेवर आला पाहिजे म्हणून आपल्याला लसूण टाकायचा आहे. आणि तुम्हाला सांगायची मेन म्हणजे हे काय, ही रेसिपी मी तुमच्याबरोबर सगळ्यांबरोबर शेअर करते. त्याचं रिझन असं आहे की ही रेसिपी माझ्या घरामध्ये नाही म्हटलं तरी आठवड्यातून एकदा किंवा महिन्यातून 2 ते 3 वेळा होतेच होते. आणि थंडीमध्ये तो बरेच वेळा, कारण कोथिंबीरची गड्डी स्वस्त असते. तर खूप छान रेसिपी होते. आणि ही माझ्या कलिग्समध्ये, माझ्या म्हणजे ज्यांनी पण ही भाजी टेस्ट केली त्यांना सगळ्यांना खूप आवडते. नेहमी विचारतात कशी असते, कशी बनवती ही रेसिपी. तर आज मी ही शेअर करते तुमच्याबरोबर. तर ही नक्की बनवा तुम्ही आणि ट्राय करून. हे बघा, थोडासा जाडसर असा मी ठेचलाय त्याला. आणि आता आपण कढई ठेवूयात गरम करायला. <laughs> आपण तयारी करून ठेवली पण कोथिंबीर चिरली नाही, तर पहिला आपण कोथिंबीर चिरून घेऊयात. मीडियम ह्याच्यामध्ये असं घ्यायची पूर्णपणे. पाणी निथळलेलं आहे त्याचं ऑलरेडी, म्हणजे मी करून ठेवलेली तशी. 10 ते 15 मिनिटं तुम्ही निथळून ठेवून द्या ते, म्हणजे पाणी सगळं. आणि ह्याला काय असं म्हणजे काय अशीच पाहिजे काय तशीच पाहिजे नाही, देठं सुद्धा घ्या हा तुम्ही, देठाची चव खूप छान लागते. आणि एक जाडसर हे जसं आता मी कापते ना तसं तुम्ही पण असं चॉपिंग करून, म्हणजे आपण जसं नॉर्मली वडीसाठी पण करतोच ना, तर तशा पद्धतीने आपल्याला ही छानपैकी चिरून घ्यायची आहे.
तर आता मी ही पटकन सगळी चिरून घेते, एका ट्रेमध्ये काढून घेते. तर आता आपली भाजीची तयारी करतोय आपण. कढई ठेवायची आहे, कढई चांगली तापली पाहिजे. आणि आता आपली भाजी छानपैकी बारीक चिरून सुद्धा झालेली आहे. तर आता आपण फोडणीची तयारी करतोय. तर पहिलं कढई चांगली तापली पाहिजे आणि मग आपण फोडणीला सुरुवात करतोय. तर या भाजीला थोडं तेल जास्त लागतं, कारण जेव्हा थोडी जास्त काय म्हणू शकतो तेल असलं की त्याच्यामध्ये जो फ्लेवर आहे ना तो खूप छानपैकी एनहॅन्स होतो. तर आपण आता आपले अजून तेल कढई तापलेलं नाही आहे, हे मी आधी पण सांगितलंय तुम्हाला, असं हात ठेवून बघायचं आहे. आता इथे तर आपलं पाणी दिसतंच आहे, म्हणजे आपली कढई अजून तापलेली नाही. आणि त्या हाताला अशी वाफ लागायला लागली चांगली कडक, तेव्हाच आपण तेल टाकायचं आहे. ह्याच्यामध्ये तुम्हाला काही राई जिरे काही टाकायचं नाहीये, फक्त तेल टाकायचं आहे. आणि त्याच्यानंतर आपण जी आपली मेन इन्ग्रेडियंट्स आहेत ते सगळे आपण डायरेक्ट टाकणार आहोत. तर आपली आता कढई, जरा कढई जी आहे ना त्याची साईज थोडी मोठीच घेत जावा, कारण जेव्हा आपण कोथिंबीर टाकतो ना त्याचा व्हॉल्यूम खूप असतो, पण शिजल्यानंतर ती थोडी कमी होते. म्हणजे नॉर्मली जशी आपण मेथीची भाजी करतो तशाच पद्धतीने ही पण भाजी रिड्यूस होते. ओके, तर येस, नाव आता आपली कढई छानपैकी तापलेली आहे. तर आपण आता त्याच्यात तेल, म्हणजे मी ऑलमोस्ट नाही म्हटलं तरी 5 ते 6 चमचे तेल घेतलेलं आहे. आणि आता मी त्याला चांगलं तापण्यासाठी पाहणार आहे. आणि त्याच्यासाठी आपण थोडंसं त्याच्यात एक छोटंसं, नाही अजून नाही, असा पूर्ण असा आवाज आला पाहिजे अशा पद्धतीने आपण लसूण फ्राय करणार आहोत. आणि पूर्ण लसूण जो आहे तो एकदम असा रेडिश करणार आहोत. येस, आता बऱ्यापैकी झालं. थोडं थांबायचं, <laughs> काही नाही करायची, कारण त्या लसणाचा फ्लेवर जो आहे ना तो तेलात उतरला पाहिजे, म्हणून आपण ठेचलेला लसूण टाकतो. तर आता मी येस, हे बघा आवाजावरनं कळतंय ना की आपलं तेल चांगलं तापलंय. आता आपण ह्याला छानपैकी सॉटे करून घेतोय. येस, आपला लसूण जो आहे तो आता त्याला थोडा ब्राउनिश रंग आला पाहिजे. आता हे बारीक बारीक थोडंसं दिसतंय, पण जरा मोठे मोठे जे पीसेस आहेत ना त्याला ब्राऊन झालं पाहिजे. बघा इथे येते, इथे येते, मग येस आता छानपैकी येत आहे. तर थोडंसं अजून हा जो लसूण आहे तो या साईड. येस, तर आता आपण ह्याच्यामध्ये आपले कांदा आणि हिरवी मिरची जी आपण चॉप करून घेतलेली आहे ती आपण टाकणार आहोत. येस, पूर्ण व्यवस्थित सगळा कांदा आणि मिरची पण आहे हा, तर स्वच्छ हात धुवून घ्या, चुकून डोळ्यांना वगैरे लावू नका पुसताना वगैरे. तर ती सावधानी घ्या, कारण ह्याच्यामध्ये आपण कांदा बरोबर मिरची सुद्धा टाकलेली आहे, तर झोंबू शकतं. तर अशा पद्धतीने आता आपला लसूण, हिरवी मिरची आणि आपला कांदा छानपैकी गळून गेला पाहिजे. बघा आता तो लसूण चांगला हे झालेला, आता ब्राऊन होईपर्यंत म्हणजे थोडा गळून गेला पाहिजे आपला कांदा. आपण थोडीशी वाट बघूयात ह्याची छानपैकी सॉफ्ट होऊ दे त्याला, बारीक होऊ दे जरा. येस, आता आपण ह्याच्यामध्ये मीठ ऍड करणार आहोत. 1 ते 1.5 चमचा आपल्याला मीठ ऍड करायचंय. आणि आता आपला कांदा थोडासा ब्राउनिश व्हायला सुरुवात झालेली आहे, म्हणजे आता छानपैकी गळतोय. अगदी म्हणजे तुम्हाला एकदा माहीत पडली ही भाजी कशी करायची आहे तर तुम्ही अगदी 10 मिनिटात ही भाजी करू शकता. आणि वर्किंग प्रोफेशनसाठी तर मी नेहमीच सांगते की अशा झटकीपट भाज्या फार महत्त्वाच्या. आणि त्यात मेन म्हणजे पौष्टिकता आहेच. कोथिंबीर आपल्याला फायबर देतं, शिवाय आपल्या बॉडी टेम्परेचरला सुद्धा मेंटेन करतो, आपले फॅट्स सुद्धा बर्न करतो. म्हणजे कोथिंबीर फक्त नॉर्मली आपण जे स्वयंपाकामध्ये कोथिंबीर करतो ते फक्त गार्निशसाठी वापरतो, पण जेव्हा की त्याचे खरंच किती उपयोग आहेत. तर आता आपला कांदा चांगला लालसर झालेला आहे. आता आपण त्याच्यामध्ये हळद टाकणार आहोत. तर हळद आपण ऑलमोस्ट 1 ते थोडी कम्पॅरेटिव्हली म्हणजे तुमची हळद किती असेल तर 1 चमचा तरी किमान आपल्याला हवे. आणि आता आपला कांदा, टोमॅटो, आपलं लसूण हे सगळे एकजीव होत आहे. वाव, मस्त. आता ह्याला थोडं पाणी म्हणते, तेल सुटलं पाहिजे चांगलं. आता तुम्हाला दिसतंय इथं बारीक बारीक थोडंसं तेल सुटतंय. अजून थोडा वेळ आपण थांबणार आहोत की त्याला तेल सुटलं की मग आपण चॉप केलेली आपली जी कोथिंबीर आहे ती त्याच्यात टाकणार आहोत. त्यापैकी येस, म्हणजे आता हा जो आपला तेलाचा जो हे झालेला आहे, म्हणजे मिश्रण जे आपलं लसूण, कांदा, मिरची ह्याचं जे फ्लेवर्स एकमेकांमध्ये छानपैकी उतरलेले आहेत. आता आपण कोथिंबीर टाकणार आहोत. चॉप केलेली कोथिंबीर आपण ह्याच्यामध्ये टाकतोय. तर ह्याचं नॉर्मली म्हणजे जेव्हा तुम्ही ही कोथिंबीर टाकताय ना म्हणजे शिजताना, तर त्याचा फ्लेवर इतका छान येतो ना की इतकं टेम्पटिंग आहे ना ते, म्हणजे मी सांगू नाही शकत.
तर आता आपली पूर्ण कोथिंबीर बघा, व्हॉल्यूममध्ये तुम्हाला दिसेल की खूप मोठी, म्हणजे व्हॉल्यूम खूप आलेला आहे. पण आता आपल्याला ह्याला बारीक करायचं. आता आपला गॅस जो आहे तो आपल्याला बारीक करायचा आहे आणि ह्याला मंद आचेवर आपण झाकण ठेवून शिजवून घेणार आहोत. बघा आता, म्हणजे आपला जो कांदा मसाला जो आहे ना हा पूर्णपणे सगळीकडं स्प्रेड झाला पाहिजे आणि कोथिंबीरची जी साईज आहे ना, म्हणजे आता जो व्हॉल्यूम आहे तो थोडा कमी झाला पाहिजे आपला. आणि मी आत्ताच सांगते, मला म्हणजे इतकं टेम्पटिंग होतं ना ही भाजी, माझी काय सगळ्यांचीच, आमच्या घरात सगळ्यांनाच ही खूप आवडते. म्हणजे प्रत्येक वेळेस वड्याच केला पाहिजे असं काही नाही आहे, कधीतरी भाजी पण करून पहा. आणि हे देठं देठं थोडीशी राहतात ना, चालते, ती शिजले ना की खूप छानपैकी अशी क्रंची इफेक्ट सुद्धा लागतो त्याचा. तर आता आपण त्याला झाकून ठेवूया. आता ह्याला आपण 3 ते 4 मिनटं पूर्ण म्हणजे त्याचे भाजी जी आहे पूर्णपणे कांद्याबरोबर अशी मिक्स एकजीव झाली पाहिजे ही भाजी. आणि मग आपण त्याच्यामध्ये बेसन ॲड करणार आहोत. तर बेसन आपल्याला डायरेक्टलीच, म्हणजे काय आपल्याला काही करायचं नाही, मिक्स करायचं नाही, काय नाही, आपण डायरेक्टली कोरडं पीठच त्याच्यामध्ये पेरणार आहोत. तर ह्याला आपण थोडा वेळ ठेवू. तर आपल्याला आता 5 मिनटं झालेत, आता आपण पाहूयात कशा पद्धतीने आपली, येस, बघा छानपैकी असं पाणी पण सोडलेलं आहे. आणि आता श्रिंकून भाजी बघा किती होती मगाशी आणि आता किती झालेली आहे. ओके, तर आता हे छानपैकी एकजीव झालेलं आहे. आता आपण ह्याच्यामध्ये बेसन टाकणार आहोत. तर ऑलमोस्ट मी 4 ते 5 चमचे बेसन ह्याच्यामध्ये ॲड करणार आहे. क्वांटिटी बघा त्या हिशोबाने तुम्हाला टाकायचं. जर का खूप कमी क्वांटिटी झाली असेल तर तुम्ही कमीच टाका. आणि हे थोडीशी आपण स्प्रेड करून टाकतोय. 2, 3 आणि ही 4. येस, तर ही आपण आता ह्याला परत आपण मिक्स करणार आहे आणि झाकून थोड्या वेळ ठेवणार आहोत. मंद आचेवरच करायची. आता आपल्याला ही सगळी पूर्णपणे आपल्याला मंद आचेने करायची आहे. आणि जर का तुम्हाला असं वाटतंय की तुमची थोडीशी भाजी खाली लागतीये, कढईला लागतीये किंवा थोडंसं जळल्यासारखं असं वाटतंय, तर तुम्ही त्याच्यामध्ये थोडंसं तेल ॲड करू शकता. ठीक आहे, म्हणजे ती एक अशी काय म्हणू शकतो, थोडीशी ना अशी एक टेक्स्चर जो येतो ना त्याचा स्मूथनेसवाला, त्याच्यामध्ये अजून छान लागते खायला ती भाजी. ओके, तर आता आपण ह्याला बघा एकदम छानपैकी बघा, आता तुम्हाला दाखवते मी इथे माझी भाजी कुठेच नाही लागलेली आहे. पण आता आपण बेसन टाकलंय, राईट? तर बेसन आता जसं जसं शिजेल तसं तसं थोडीशी आपल्याला मध्ये मध्ये बघायचं आहे की आपलं बेसन म्हणजे लागत तर नाही आहे ना कढईला. तर त्या पद्धतीने आता आपण मस्तपैकी, आता तुम्हाला मी काय सांगू, याचा फ्रेग्रन्स म्हणजे जो अरोमा येतोय ना भाजीचा, काय सांगू नाही शकत मी तुम्हाला. तुम्ही बनवा आणि मला नक्की कमेंट करून सांगा की तुम्हाला कशी वाटली ही भाजी. आणि सगळ्यांना आवडेल. म्हणजे ही लहान मुलांना सुद्धा इतकी, म्हणजे जर मुलं जर का पालेभाज्या खायला मागत नसतील तर ही खाणारच, 100% खाणार बघा. तर आता आपण ह्याला थोडा वेळ परत 2 ते 3 मिनटं आपण फक्त ठेवणार आहे की जेणेकरून बेसन आपला चांगल्यापैकी शिजलं पाहिजे आणि मुरलं पण पाहिजे. तर आपण बारीक गॅस करून ठेवलेलं आहे आणि मोजून 2 ते 3 मिनटं आणि मध्ये मध्ये बघायचं आपल्याला की बेसन लागत तर नाही आहे ना आपल्या कढईला. तर आता आपण बघूयात आपली भाजी. येस, हे बघा, आता ती थोडी थोडीशी लागायला थोडी सुरुवात होतीये. तर आपण आता ह्याच्यामध्ये थोडंसं किंचित तेल टाकणार आहोत. ओके, किंचित अगदी, आणि ऑप्शनल आहे, म्हणजे तुम्हाला टाकायचं तर टाका, नाही टाकलं तरी चालेल. ओके, ही अशी थोडीशी मला तशी आवडते, म्हणजे खूप कोरडी कोरडी नाही मला आवडत, थोडीशी अशी एक ग्रीसी म्हणू शकतो आपण आणि लिप्ती, तशा पद्धतीने ही भाजी छान लागते. म्हणजे कोरडी कोरडी नाही खायची आपल्याला ही. आणि ही तुम्ही चपातीबरोबर, भाकरीबरोबर, कशाबरोबर, म्हणजे नुसता वरण भात जरी असेल ना तरी पण एकदम मस्त लागते. तर आपल्याला अजून थोडंसं म्हणजे बेसन अजून चिटकतंय, तर थोडं अजून 5-1 मिनटं ठेवूयात, 5 नाही 2-3 मिनटं, आणि मग आपण जेवायला बसणार आहोत. आता आपण बघूयात आपली भाजी रेडी झालेली आहे. येस, कळतंय मला. हे बघा, अजिबात इथे अशी हे होत नाहीये, म्हणजे बेसन बेसन चिटकत नाहीये, छानपैकी शिजलेली आहे. आता ही तुम्ही भाकरी बरोबर आणि चपाती बरोबर कशाबरोबर पण खाऊ शकता. हे बघा, अशा पद्धतीने आपली भाजी तयार आहे. Thumbs up. तर जर का तुम्हाला ही व्हिडिओ आवडल्या असतील किंवा ही रेसिपी तुम्ही बनवून तुम्हाला आवडली असेल तर नक्कीच लाईक करा, सबस्क्राईब करा, कमेंट करा आणि सांगा मला की तुम्हाला कशी वाटली ही रेसिपी वेगळी, आणि असे तुम्हाला नवीन नवीन रेसिपीज हवेत का, कुठली स्पेशल हवे. आणि आता कोथिंबीरचे सीझन पण आहे, तर ह्याच्यामध्ये मी अजून वेगवेगळे स्टाईल जे मी बनवते ते तुम्हाला सांगू का, हे नक्कीच कमेंट करून मला सांगा. तत्पर्यंत पुन्हा भेटूयात आपल्या चॅनलवर आणि जुळत राहा आणि सबस्क्राईब करत राहा. Thank you so much.